बाई काय हा प्रकार, पागल झालाय का?
तुला कोण आवडतं?
मला suraj chavan आणि निक्की.
निक्की तर अजिबात आवडत नाही.
अंकिता कोणा कोणाला आवडते?
त्याला पब्लिक वोट जास्त आहेत ना, सूरज.
मला डीपी दादा आवडतात.
निक्की आवडते? निक्की का नाही आवडत?
नाही. तिच्या घागरा चारशे जण आहेत.
तिच्याकडे आवडायला असं काहीच नाही म्हणायला.
बाई आम्हाला नाही आवडत. शी.
अगं बाई तुम्हाला नाही आवडत?
नको बाबा, हा काय प्रकार?
तिचा तो डायलॉग फेमस झालाय, बाई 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 सगळीकडे.
संग्राम, मला तेव्हा असं वाटलं होतं काहीतरी भारी होईल म्हणून.
असं वाटलेलं, पण अं, तो बॉडी बिल्डर आहे, पण तो वीक आहे.
आर्यने बरोबर केलं की चूक केलं?
बघायच्या अगोदरच तिने रिॲक्ट केल्यामुळे ते प्रॉब्लेम्स तिला झाला, नाही तर ती जग- पुढे जिंकू शकली असती.
बरोबर गेलं, कारण का निक्कीला तेवढं हे झालंच पाहिजे.
ते एका अर्थाने चुकीचं झालं माझ्या हिशोबाने.
आवडता प्लेअर सूरज आहे.
सध्या सगळीकडे बिग बॉस मराठीची बरीच चर्चा आहे. त्यात आर्यानं निक्कीला कानाखाली मारल्यापासून वातावरण चांगलंच तापलंय. आर्यानं केलेलं कृत्य कुणाला बरोबर वाटतंय तर कुणाला चुकीचं वाटतंय. त्यात संग्रामची एंट्री कुणाला फसलेली वाटतेय तर कुणाला योग्य वाटतीये. सूरजचा तर स्वॅगच वेगळा आहे. बिग बॉसच्या घरात जे घडतंय ते लोकांना आवडतंय की नाही याविषयी लोकांना काय वाटतं तेच आज जाणून घेऊया. चला तर मग आपण आहोत दादरच्या शिवाजी पार्कात, लोकांचं मत जाणून घेऊया ये पब्लिक फिल्मी याच्या विशेष भागात. चला माझ्यासोबत. पोरांनो, बिग बॉस बघता का? काय बघता? काय suraj chavanचं काय आवडतं? मैत्रिणीचं नाव काय?
सुप्रिया गुरव.
सुप्रिया गुरव. बिग बॉस बघतेस? marathi bigg boss काय आवडतं?
हो. अं, काही कधी मस्ती करतात, कधी भांडणं खूप करतात ती लोक. ते आ- म्हणजे कधी कधी आवडतं, कधी कधी नाही आवडत.
मित्रा, तुझं नाव काय?
यश चव्हाण.
यश चव्हाण. बिग बॉस बघतोस?
हो.
काय आवडतं बिग बॉस मधलं?
टास्क आवडतात बघायला आणि भांडणं.
कुठला टास्क आवडतो?
कॅप्टन्सीचा.
कॅप्टन्सीचा. मग काय नाही आवडतं?
भांडणं अजिबात नाही. निक्की तर अजिबात आवडत नाही.
का नाही आवडत?
तिची ओव्हर ऍक्टिंग खूप आहे. इनोसेंट म्हणजे ती जशी वागते तसं नाही, म्हणजे ते नॅचरल नाही वाटत, असं वाटतं ओव्हर ऍक्टिंग करते खूप. मग ती हिंदी बिग बॉस मध्ये ऑलरेडी होतीच, आता मराठीमध्ये तेच ऍक्ट करते असं वाटतंय.
पण समजा निक्कीच आता घर सोडून गेली तर मग तुम्ही काय बघणार?
हा ते हा ते पण आहे.
निक्की आवडते? निक्की का नाही आवडत?
नाही. तिच्या घागरा चारशे जण आहेत.
आणि भांडणं आवडतात, मग कुणाची आवडतात?
निक्की.
निक्कीची आवडतात. पण सगळे तर बोलतात निक्कीला घराबाहेर जायला पाहिजे.
घराबाहेर तर तिला जायलाच पाहिजे, पण तिला गेम तर काही कळत नाही, पण ती तिचे जे ऍक्शन ते असतात ते जरा आवडतात.
आवडतात तुला?
आणि माझा आवडता प्लेअर सूरज आहे.
आवडता प्लेअर सूरज आहे तुझा. पण समजा मग निक्कीच घराबाहेर गेली तर तू कसं बघणार बिग बॉस?
सूरजला बघणार, गुलीगत.
गुलीगतला बघणार. सूरजचा कुठला डायलॉग आवडतो?
गुलीगत वाला S Q R Q Z Q.
S Q R Q बुक्की टेंगुळ. बरं, तुला माहितीये गेल्या आठवड्यात आर्या घराबाहेर गेली, का गेली माहितीये?
हो. हो, कानाखाली मारली तिने निक्कीच्या.
मग आर्याने बरोबर केलं की चूक केलं?
चुकीचं केलं बिग बॉसमध्ये, ते अलाउड नाहीये, पण अं, कधी ना कधी आपला रागाचा ताण हे सुटतो, ताबा सुटतो, म्हणून मग कधी कधी होऊन जातं सगळ्यांच्या हातून.
ताबा सुटतो. बरं, सोशल मीडियावरती काही लोक म्हणतात निक्कीला खरं तर एक नाही तर चांगल्या तीन चार ठेवून द्यायला पाहिजे होतं, असं वाटतं तुला प्रेक्षक म्हणून?
नाही नाही, तिचा स्वभावच तसा आहे, आपण काही करू शकत नाही त्याला.
बरोबरच केलं असेल.
आता तिने मारलं तर असेल, ती हिपहॉप आर्टिस्ट बोलला तर ती असं कोणालाही हात नाही लावणार. ती डिसबीस देईल, मग खाली खोटा ते अजून काय होऊन जाईल. काढलं ते एका अर्थाने चुकीचं झालं माझ्या हिशोबाने तरी.
मग मग आर्यनी त्यावेळी काय करायला पाहिजे होतं?
ठेवायला पाहिजे होतं. आर्यानी एक वाजवले, दुसरी दिली असती अजून. काय हिपहॉप आर्टिस्ट बाय.
निक्कीच्या तिला धक्का लागलेला, मग आर्याने तिला सांगितलेलं की निक्की मला लागतंय, तर तरी ऐकत नव्हती निक्की. तर आर्याचा राग कंट्रोल नाही आला तर आणि तिने कानपडीच मारली तिला.
पण काय वाटतं, बरोबर केलं की कसं केलं?
बरोबर गेलं, कारण का निक्कीला तेवढं हे झालंच पाहिजे.
मग आर्या घराबाहेर गेली, वाईट वाटतंय तुला?
हा, आर्याला नव्हतं काढायला पाहिजे.
नव्हतं काढायला पाहिजे.
हा, जेलमध्ये तरी टाकायला पाहिजे होतं, जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, बाहेर नव्हतं टाकायला.
बरं, जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं.
सध्या ते आर्याचा सीन झाल्यापासून मी बघायला सुरुवात केलेली आहे, कारण का तिचे काही रॅप्स सीन सॉन्ग मी ऐकलेले होते, म्हणून बघितलं की तिची ॲक्टिव्हिटीज कशा आहेत म्हणून. पण त्यामध्ये ते जे वागणं आहे तिचं ते चाइल्डिश होतं खरं, ती लहान मुलीसारखं वागतच होती. आणि ते सीन काय झालेलं ती गोष्ट काही बघायच्या अगोदरच तिने रिॲक्ट केल्यामुळे ते प्रॉब्लेम्स तिला झाला, नाही तर ती ज पुढे जिंकू शकली असती जर तिने पेशन्स ठेवले असते तर.
आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली, ते तुला पटलंय का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही पटलं. बरं, काय करायला हवं होतं मग तिने?
म्हणजे असं बिग बॉस मध्ये रूलच नाही तो असं मारामारी करण्याचा. जस्ट फक्त त्यांची भांडणं कुठपर्यंत मारामारीपर्यंत चालतात, पण मारामारी करायचा तिथे हे नाहीये.
जर तिला पुढे यायचं आहे आणि पुढे करिअरचा विचार करता तिने तिने पेशन्स ठेवले असते तर तिने तिला फायदा करून घेतला असता, कारण का हा शेवटी गेमचा पार्ट आहे. आणि जर निकीचं बघितलं तर पहिल्यापासून तिने तेच परफॉर्म केलेलं आहे, तिने हिंदीमध्ये पण तेच केलेलं आहे, त्यामुळे तिचं ते प्लेच गेम खेळण्याचे ती प्रकारच तो आहे, त्यामुळे ती ते तसंच वागणार आहे. त्यामुळे आर्याला कुठेतरी पेशन्स ठेवले असते तर ती पुढे येऊ शकली असते.
सगळे हेटर्स आहेत तिचे बघायला गेलं तर असे पूर्ण, बट काय ना, फक्त ती टास्क मध्ये प्रॉपर खेळते वगैरे बस.
बाई, काय हा प्रकार? पागल झालाय का?
बरं मैत्रीण, तुझं नाव काय?
साक्षी बांदिवडेकर.
साक्षी बांदिवडेकर. बघतेस बिग बॉस?
नाही.
नाही बघत. मग तू ऐकून माहितीये बिग बॉस मध्ये काय चाललंय?
नाही, फक्त निक्की एवढं माहितीये.
बघ, तू बिग बॉस बघत नाही तरी तुला निक्की माहितीये. काय माहिती निक्की विषयी?
काय नाही, तिचा तो डायलॉग फेमस झालाय, बाई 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 सगळीकडे.
बरं मला सांगा, अंकिता कोणा कोणाला आवडते? अंकिता कोणाला नाही आवडत? मग निक्की?
अगं बाई, आम्हाला नाही आवडत शी.
अगं बाई, तुम्हाला नाही आवडत?
नको बाबा, हा काय प्रकार?
बरं, तुला माहितीये niki tamboli, माहितीये ना niki tamboli, तिच्यातलं काय आवडतं आणि काय आवडत नाही?
तिच्याकडे आवडायला असं काहीच नाही म्हणायला.
निक्की तुला आवडते?
हा.
का आवडते?
असंच आवडते. भांडते वगैरे मस्त वाटतं बघायला.
दिसायला आवडते की भांडायला आवडते?
भांडते मस्त.
भांडते मस्त. कुणाकोणासोबत तिची भांडणं तुला आवडतात?
सगळ्यांसोबत.
निक्की विषयी काय वाटतं?
निक्की खूप चांगल्या पद्धतीने आणि वेगळा विचार करून सगळ्यांना कुठे कुठे कोणाचं माइंडसेट आहे त्याचा विचार करून ती काम करते आणि तशा पद्धतीने आपला गेम खेळायचा प्रयत्न करते.
तुम्ही सगळे मगापासून गुलीगत धोका करताय, गुलीगत धोका करताय. कुणा कोणाला आवडतो suraj chavan? सगळ्यांना आवडतो? बरं, का आवडतो? एक एक
एडे चाळे एकदम भन्नाट असतो तो, एडे चाळे.
तुला का आवडतो सूरज?
सुर- तो चांगला आहे, म्हणजे आपल्यातला पोरगा आहे.
आपल्यातला पोरगा.
असंच तो म्हणजे आता बघायला गेलं तर तो साधा नॉर्मल आपला रील्सर म्हणजे रील बनवायचा, तिथून तो आता एवढा मोठ्या याच्यावर गेलाय, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रात सगळ्यांसाठी म्हणून.
मित्रा, तुला का आवडतो suraj chavan?
Suraj चव्हाणचं एक एक मेहनत मी बघितली बिग बॉसमध्ये आणि इज्जतपणा बघितली त्याची. लो लोकांना त्यांनी काय इम्प्रुव्हमेंट दिली त्यांनी.
सगळ्यांना suraj chavan आवडतो, तुम्हाला आवडतो का?
आवडतो तसा. काही टास्कमध्ये तो ए- म्हणजे एनर्जी आहे त्याच्यामध्ये, तो त- मस्त टास्क खेळतो, पण त्याला ना समजत नाही काही गोष्टी, त्यामुळे गोंधळ होतो. असं काही अं, म्हणजे अं, जर समजायचा कुठला टास्क असला तर त्याला ते कळत नाही.
संग्राम, मला तेव्हा असं वाटलं होतं काहीतरी भारी होईल म्हणून?
असं वाटलेलं, पण अं, तो बॉडी बिल्डर आहे, पण तो वीक आहे. त्याला लागलं की लगेच अं, तो बोलतो मला सुचलं, हे झालं.
जान्हवी आवडते का?
हा.
आवडते.
आवडतं.
पण सगळे तर सुरुवातीला जान्हवीला चुकीचं चुकीचं बोलत होते, मग आता?
पहिला चुकीचा बोलवते, पण ती आता जरा चांगली आली.
बरं, अभिजित सावंत तुम्हाला आवडतो का? तो आता आपला महाराष्ट्राचा महागायक आहे, तो आवडतो की नाही तुम्हाला?
हो, आवडतात. ते गेम भारी खेळतात आणि म्हणजे त्यांना जिथे बोलायचंय तिथेच बोलतात, जिथे नाही बोलायचं तिथे गप्प बसतात, हे त्यांचं आवडतं.
आवडतं.
हो.
बरं, तुला बिग बॉसच्या खेळात पाठवलं तर जाशील का? आणि कुणासोबत भांडणं करणार आतमध्ये गेल्यावर?
सगळ्याबरोबर.
सगळ्याबरोबर भांडणं करणार. आणि मैत्री कुणाशी करणार?
सूरज.
सूरजशी. तू पण सूरजशी मै- मैत्री करणार? जवळजवळ ही सगळी पोरं सूरजचे फॅन. बरं, मला सांग, घनश्यामला मिस करतेस का?
नाही.
का बरं?
नाही, तो पहिल्यापासून आवडत नाही आम्हाला.
बरं, तू सांग, तू तू मिस करतेस का घनश्याम?
हॅशटॅग छोटा पुढारी.
पुढारी त्यांनी त्या त्याच्या गावात त्यांनी एका आमदारकीला पाडलेलं त्याच्या भाषणामुळे. तो खूप फेमस होता बोलण्यामध्ये छोटा पुढारी. मी जास्त त्यालाही सपोर्ट करतो, तोही आला पाहिजे पुढं.
पण तो तर आता गेला, तो तुला असं वाटतं का त्याने वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन परत आला पाहिजे?
आला पाहिजे.
वाईल्ड कार्ड एंट्री तुम्ही कोणाची वाट बघताय?
Focus India, focus India.
Focus इंडियाची वाट बघताय. मला सांग, राखी सावंत आली तर?
ते परत जोकर आला, फेस बीस बनवायला, लिपस्टिक लिपस्टिक लावून एडे चाळी होऊन जाईल डायरेक्ट.
बरं, तुम्ही सगळ्या तरुण मुली आहात, रितेश तुम्हाला आवडतो का?
रितेश देशमुख. हा.
आवडतो रितेश?
हा.
रितेश अँग- या बात आहे.
कोल्हापूरचे आहेत, मी कोल्हापूरची आहे.
मग डीपी दादा पण कोल्हापूरचा आहे.
येस.
मग डीपी दादा आवडतो की नाही?
हो, आवडतं.
त्याच्याविषयी काहीच नाही बोललीस तू.
डीपी दादा खेळतायत छान, पण त्यांना आता ज- म्हणजे दोन तीन आठवडे झालं त्यांना असं वाटतं की मी ग्रुपमध्ये आहे म्हणून मी दिसत नाही, इंडिव्हिज्युअल खेळावं, ते नाही पटत आहे आजकाल. ते ग्रुपमध्ये होते तर खूप छान वाटायचं.
क्या बात आहे. तू कोल्हापूरची आहे, डीपी दादा कोल्हापूरचे, डीपी दादासाठी काय सांगशील?
खूप छान खेळा, ग्रुपमध्ये खेळा आणि तुम्ही खेळताय, बेस्ट खेळताय. अजून थोडी मेहनत घ्या, होईल, आपल्याकडेच ट्रॉफी येईल मग कोल्हापूरकडे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
मला डीपी दादा आवडतात.
डीपी दादा आवडतात का आवडतात?
कारण की त्यांच्या पर्सनॅलिटी चांगली आहे.
पर्सनॅलिटी चांगली. अजून काय काय आवडतं डीपी मधलं? तू कोल्हापूरचा आहेस? ते कोल्हापूरचे आहेत, माहिती आहेत ना तुला? बरं मला सांग, टॉप थ्री जर बघायचं झालं की आता हे फायनल तीन असतील, असं कोणा कोण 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 आहे असं वाटतं तुला?
अंकिता, डीपी दादा आणि पॅडे दादा.
क्या बात आहे. तुझ्या तुझ्या मते?
अंकिता आहे, परत अजून अं, तो हा काय त्याचं नाव, त्याला पब्लिक वोट जास्त आहेत ना, सूरज.
सूरज.
म्हणजे तो जरी नाही खेळला तरी त्याला पब्लिक वोट जास्त आहेत, तो एक वाटतो. आणि डीपी.
मला असं वाटतंय पूर्ण शांत माइंडने चालू आहे सध्या. अभिजित सावंत चालतोय, तो पूर्ण गेमकडे लक्ष ठेवून आहे. कुठेतरी असं वाटतंय पॅडी पण पुढे येऊ शकतोय आणि त्याच्यानंतर निक्की तीन नंबरमध्ये येऊ शकते, कारण की ती तेवढ्यापर्यंत येण्याचा ट्राय तिचा चालू आहे.
तुम्ही कुठला खेळ खेळता?
बेसबॉल.
बेसबॉल खेळता. बेसबॉल मधला हा स्लगर आहे आणि तो बॉल आहे. बिग बॉसच्या खेळातला स्लगर कोण आहे आणि बॉल कोण आहे?
बिग बॉसच्या प्लेयरला स्लगर रितेश जाधव आहे आणि बॉल सगळे प्लेयर आहेत.
ओके. आणि समजा तो तुझ्या हातात स्लगर दिला आणि बॉल म्हणून एखाद्या खेळाडूला तुला उडवून लावायचं असेल तर कुणाला उडवशील?
अरबाज.
अरबाजला उडवणार का बरं?
कारण की तो नुसतं निक्कीच ऐकत असतो, स्वतःचा काही करत नाही.
आता मगासपासून जे काही तुमच्याशी बोलतोय मला असं लक्षात आहे तुम्ही सगळे सूरज चव्हाणचे फॅन आहात. आता सूरज चव्हाणचं म्हणजे गुलीगत आणि झापूक झुपूक झालं पाहिजे, तर आपण करूया झापूक झुपूक.
गुलीगत धोका, झापूक झुपूक.
S Q R Q Z Q गोलीगत बुक्कीत टेंगुळ झापूक झुपूक.
बाई, काय हा प्रकार, पागल झालाय का?